Ruchkar Rasoi आणि vlogsमध्ये तुमचे मंडळी स्वागत आहे. आज मी तुम्हाला अळूवडीची रेसिपी दाखवते. तर हे वडीचे अळू आहेत, हे बघा, काही मोठी पानं आहेत, काही छोटी पानं आहेत. तर वडीचा अळू जो कसा ओळखायचा, तर त्याचं देठ हे काळं असतं. हे बघा, काळ्या देठाचा जो अळू असतो तो वडीचा असतो आणि पान पण जाड असतं. हे बघा, पान अशा पद्धतीचं जाड असतं. भाजीचा अळू हा पातळ असतो आणि देठ मात्र हिरवं असतं. तर आपला हा वडीचा अळू आहे काळ्या देठाचा. तर आता कसा करायचं अळूवडीचं ते दाखवते. हे आपण आता अळूचं पान घेतलंय आणि देठ कापायचं याचं, इकडनं कट मारायचं आहे. ह्याच्यावरनं आपण आता ही जी साल आहे मागची, ही मागची साईड आहे पानाची, त्याच्यावरनं आता आपण लाटणं फिरवून घेऊया. म्हणजे तो उभार आलाय देठाचा, तो असा बसला जाईल. हे बघा, पूर्ण आता प्लेन झालंय. हे बघा, ह्याच्यावरनं लाटणं फिरवल्यामुळे अशा पद्धतीने लाटणं फिरवून घ्यायचं आहे. तर ह्याचंही दाखवते तुम्हाला. हे बघा, हे असं देठ दिसतंय एवढं जाडं. ह्याच्यावरनं मी आता लाटणं फिरवून घेते की ते प्रेस होतं. हे बघा, अशी सगळी पानं मी करून घेते लाटणं फिरवून. हे आता आपण 3 वाटी डाळीचं पीठ घेतलं, बेसन पीठ. आता आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे अळूच्या पानांना लावायला. आता त्याच्यात काय काय घालायचं ते साहित्य आपण पाहूया. 1 चमचा तिखट, 1 चमचा तिखट घातलं, 1 चमचा हळद, 3 चमचे गोडा मसाला, 3 चमचे गोडा मसाला घातलाय, तीळ पाव वाटी, चवीनुसार मीठ. हे सगळं कालवून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि ह्याच्यामध्ये आता मी चिंच आणि गूळ अर्धा तास भिजवून ठेवली ती एकत्र, तर त्याचा कोळ, चिंचेचा कोळ आणि गुळाचं पाणी असं एकत्र आहे हे, तर ते मी ह्याच्यात घालते, कारण पानाला कधी खाज असू शकते, ते खाज आपल्या जिभेला लागू नये, तोंडाला येऊ नये म्हणून चिंच घालावी लागते. तर हे चिंचेचा कोळ आहे आणि ह्याच्यात गुळाचं पाणी, गूळ आणि चिंच मी एकत्र भिजत ठेवली होती, तर त्याचं चिंच गुळाचं पाणी आता आपण ह्याच्यात घालूया. आणि ह्याच्यात आता साधं पाणी थोडं घालायचं आहे, थोडं थोडं, एकदम घालायचं नाही आहे, थोडं अजून लागेल. ह्या मिश्रणाची चव आंबट, तिखट, गोड अशी होते. पिठाची चव आपण ह्या मिश्रणाची चव घेऊन बघायची, काय तिखट कमी झालं तर घालायचं, मीठ किंवा काही कमी वाटलं तर ते साहित्य आपण घालायचे वरून. चांगलं मिश्रण फेटून घ्यायचं आहे. हे आता आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता हे आपल्याला पानाला लावायचं. अळूचं पान आपण असं उलटं ठेवलेलं आहे, ही बाजू वरती ठेवली आहे. आता आपण हे डाळीच्या पिठाचं मिश्रण लावून घेऊया. असं सगळीकडनं पातळ लावून घ्यायचं आहे अलगद हाताने. हे आता अळूचं पान आहे, आता असं उलटं लावायचं. हे सुलटी बाजू आहे, ही उलटी शिरांची बाजू, ती वरती आली पाहिजे. आणि हे आपण हे पान पहिले असं घेतलंय, आता हे इथे टोक होतं तर हे टोक इथे घ्यायचंय विरुद्ध साईडला. अशा पद्धतीने हे असं पान लावून घ्यायचंय. तर ह्याला मिश्रण लावून घेऊया. आता शिरांची बाजू, आता निमुळटी साईड आपण विरुद्ध साईडला घेतली. एक पान असं आणि एक पान असं अशा पद्धतीने लावायचंय. आणि ही जी शिरांची बाजू आहे ती ते पान वरती नेहमी घ्यायचंय.
अजून एक पान घेऊया आपण. हे चौथं पान लावलंय. या पद्धतीने सगळ्या पानांना मिश्रण लावून झालंय. आता आपण याची घडी घालूया. इकडनं दुमडलं, हे असं आणि हे असं. ह्याला थोडंसं आपण मिश्रण लावून घ्यायचंय. इतपत घट्ट मिश्रण झालं पाहिजे. किती कसं घट्ट झालं पाहिजे दाखवलं मी तुम्हाला. पातळ झालं तर ते ओघळून येईल. आणि आता हे दुमडायचं आहे. अशा पद्धतीने हा रोल तयार झाला आहे. आणि ह्या ताटलीला मी तेल लावून घेतलंय आणि ह्याच्यावर ठेवलंय. आता मी दुसरा रोल तयार करते. पुन्हा हे पान आता उलटं लावायचं आहे या पद्धतीने. पुन्हा आता ही निमुळती बाजू इकडे आणि ही इकडे. आता आपण हा कसं फोल्ड करायचं ते मी तुम्हाला दाखवते. पहिले ही बाजू अशी घ्यायची आहे, मग ही अशी दुमडून घ्यायची आहे आणि मग ही अशी दुमडून घ्यायची. तसंच इकडे पण करून घ्यायचे. याच्यावर आता थोडं पीठ लावून घेऊया. आणि आता ही बाजू, हा चौकोन आपला तयार झालाय. आता अशी वळकट इकडनं करायला घ्यायची.
अशा पद्धतीने आपला रोल तयार झालेला आहे. हा बघा, तो आता ह्या प्लेटवर मी ठेवतीये. पाणी ठेवलंय मी, साधारण हे इथपर्यंत पाणी ठेवलेलं आहे मी. आता आपल्या वाफवून घ्यायचे हे रोल. आता आपण प्लेट ह्याच्यावर ठेवूया, ह्याच्यावर हे झाकण, आणि आता आपण हे रोल वाफवून घ्यायचे. तर 10 मिनिटं आता ठेवायचंय मीडियम आचेवर. आता झालंय का आपण बघूया रोल. तर चांगल्या पद्धतीने आता आपले हे शिजून झालेत. आपण आता सुरी घालून बघूयात, ती व्यवस्थित निघाली म्हणजे हे बघा. आणि पानांचा रंगही बदलतो. मग असे एकदम डार्क हिरवा होता, आता तो लाईट झालाय. तर आपले आता हे रोल शिजलेले आहेत. आता हे थंड झाल्यानंतर ह्याचे काप करून मग मी तुम्हाला तळून दाखवते. आता आपण इथे तेल गरम करत ठेवलंय अळूवडी तळण्यासाठी. आणि आता हा अळूवडीचा रोल आहे, आता आपण तो कापायचा आहे. आता आपण अळूवडी कापून घेऊया. अशा पद्धतीने आपण हे कापून घेतलेत, हे बघा. आणि आता आपण हे तळायचे. तेल गरम झाल्यावर आपण तळायला घालूया. मीडियम फ्लेमवरती तळते मी. आता आपण बाजू पलटूया. शॅलो फ्राय केले तरी पण चालतात, पण मी तळून घेते, ते अधिकच चविष्ट लागतात तळल्यामुळे.
रंग बघा कसा गोल्डन ब्राऊन आलाय. तळून अळूवडी अजूनच सुरेख लागते म्हणून मी तळतीये. आता आपण पुन्हा पलटून घेऊया. आता आपण काढून घेऊया. आता आपण उलथून घेऊया. आपले हे तळून झालेत, आता आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. अशा प्रकारे मी तुम्हाला अळूवडी करून दाखवलेली आहे रेसिपी. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही करून बघा आणि कशी झाली ते मला कॉमेंट्सद्वारे कळवा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अतिशय रुचकर ही अळूवडी झालेली आहे आणि गोल्डन ब्राऊन मी ही तळली, तर तुम्ही करून बघा. Thank you.